नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता या ठिकाणी खरीप अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती 25% प्रमाणे रक्कम जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. तर धाराशिव जिल्ह्यातील बहुतांश भागाला यंदाच्या खरीपात पावसाने झोडपून काढले. त्यामुळे जिल्ह्यातील प्रमुख नगदी पीक असलेल्या सोयाबीनच्या क्षेत्राला मोठा फटका बसला. परिणामी सोयाबीनच्या उत्पादनातही मोठ्या प्रमाणात घट दिसून आली. त्यातच आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना आता पीक विम्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, खरीपातील मुख्य नगदी पीक असलेल्या सोयाबीनला सर्वाधिक फटका बसल्याने शेतकरी बांधवही अडचणीत सापडलेले आहेत. नुकसानीची पूर्वसूचना दिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विम्यापोटी किमान 6,200 ते 6,500 रुपये प्रति हेक्टरी सर्व मंडळाला मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी अग्रिम पीक विमा जो आहे तो 6,500 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. लक्षात ठेवा, हा जो पीक विमा आहे हा अग्रिम पीक विमा आहे, म्हणजे 25%ची तरतूद शेतकऱ्यांना देण्याबाबत आहे. उर्वरित जो पीक विमा आहे तोही तुम्हाला याच्यानंतर तात्काळ मिळाला जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.